मित्रांनो, आज आपण बरडच्या मैदानात आहोत. आज इथे एक आदत एक बैल असं भव्य दिव्य मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरकरांचा इंद्रा आणि बजरंग हा घरचा साज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
इंदल सिंग जारवाल, परसराम बडिया, गजू सिंग ड्रायव्हर, इंदल बडिया
बर बर. आता हे इंद्रा आणि बजरंग हे आपले घरचेच आहेत.
घरचे.
घरचाच साज आज तुम्ही इथं पळवला.
हो.
हे तीन फेऱ्याचं कितवं मैदान या दोघांचं?
पहिलाच फेरा, पहिलाच
पहिलाच पहिलंच मैदान.
पहिलंच पहिलंच मैदान आणि पहिल्या मैदानात तुम्ही गुलालाचे मानकरी, प्रथम क्रमांक,
हो. नाही, तृतीय क्रमांक,
प्रथम करा.
तृतीय क्रमांक, सॉरी तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत.
तृतीय क्रमांक.
आणि आज कसं वाटतंय, म्हणजे नियोजन कसं काय झालेलं तुमचं की आज बरडच्या मैदानात पळायचं?
बरड
आम्ही इकडे थांबलो होतो वडूतला, सचिन निकम त्यांच्याकडे थांबलो होतो. दोन दिवसांनी त्याच्याकडे बैल थांबले, नियोजन पुरं त्यांनाच केलं, इकडे आलो.
बर, इंद्राचं इंद्रा आदत आहे का काय?
नाही, बजरंग बजरंग
नाही, बजरंग या
बजरंग आदत आहे का?
बजरंग
आता
बजरंगचं हे कितवं मैदान आहे आदत मध्ये?
पहिलंच मैदान
पहिलंच मैदान.
पहिलाच माहिती
आहे.
याच्या अगोदर तो कोणकोणत्या मैदानात पळालाय?
इकडे पडलाच नाही.
नाही, कुठंच नाही अजून.
इकडे पळला घरातलं
म्हणजे तुमच्या भागात
आमच्या भागात सेकंडला पडला,
पहिलं मैदान.
सेकंदाच्या ह्याच्यावर पळला, त्यात काय काय रेकॉर्ड आहेत त्याचे?
सेकंड बिनजोड
बरेच रेकॉर्ड आहे.
गाड्या मग करतो आम्ही. सेकंड सेकंड मध्ये पहिला दुसरा
बिनजोडचे भरपूर गाड्या झालेल्या
भरपूर झालेत ना.
हो.
आणि आज पहिलंच तीन फेऱ्याचं मैदान आणि तो गुलालाचा मानकरी झालेला आहे. काय आनंद आहे?
आनंद आनंद चांगला आहे.
चांगला आनंद झाला.
आनंद भरपूर आहे. गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
ते आ,
वैभव ड्रायव्हर.
वैभव ड्रायव्हर.
वय बरं आहे इकडे साताऱ्याला
कुठले? बर बर बर. आता इंद्राचं वैशिष्ट्य काय आहे? रोज तुम्ही त्याला तुमच्या दावणीला बघताय, कोणत्या खांदी येतो?
दोन्ही खांदे, दोन्ही पब्लिक ना पब्लिक हा ते बी तसं
दोन्ही खांदी, पब्लिकनं सुद्धा पळतो. बजरंग पण तसाच तयार केलाय. आणि असं जर खाली तळातलं स्पीड बघायचं म्हणलं तर कसं आहे दोन्ही बैलांचं?
दोन्ही सारखे सारखे
दोन्ही सारखेच आहेत. आणि तोंडाला गाडीला स्पीड राहतं का शेवटपर्यंत एका स्पीडनं?
शेवटपर्यंत पुरे स्पीड राहतो.
बरं, आणि तुमच्याकडे आता ट्रेनिंग तुम्ही कशा पद्धतीने घेता बैलांची?
ते असं शिकवतो आम्ही लहानपणी, वासरू आणतो घरचे तयार करतो.
बरं, आणि रोजचं नियोजन कसं आहे, त्याचा आहार वगैरे कशा पद्धतीने?
कसं रतीब
हार काही थोडं रतीब देतं, दुसरं काही नाही असं.
रतीब वगैरे कसं आहे, काय असतंय रतीब?
गितीब देतो आम्ही त्यांना. हे आपलं डाळ गिळ असतं, गव्हाचं पीठ, डाळ,
गव्हाचं.
बर
दूध आहे त्यांना पाच पाच सहा सहा लिटर एवढंच.
बर बर, चालेल. आता याच्यानंतर आपल्याला तुमचे हे दोन्ही बैल इकडच्या भागात कोणत्या मैदानात बघायला मिळतील?
आता लवकरच एखादा आदाचं मैदान झालं तिथे येऊ, अजून काही नाही.
ते आताच मैदान आली गाडी पडून.
चालेल चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, आज बरड येथे झालेल्या एक आदत एक बैल या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरची ही दुसरी गाडी जी गुलाला पात्र झालेली. दादा, याचं नाव काय?
याचं नाव मन्याबाई.
मोन्याबाई.
हा.
मोन्याबाई आज सातव्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी झालाय. मोन्याचा आज पैरा कोण होता?
माळशिरसचा पात्र.
माळशिरसचा बैल होता. कोणी केलेलं नियोजन पैऱ्याचं?
नियोजन ते यायनाच केलेलं होतं, मालकानेच केलेलं होतं.
मालकांनीच केले. मालकांचं नाव काय?
ओमकार खेडकर.
ओमकार खेडकर. आलेत का आज ते?
आलेले, तिकडे गेलेले. हा,
बक्षिसाकडे गेलेत काय? बर. आणि गट, सेमी आणि फायनल तुमच्या दृष्टीनं सगळ्यात जास्त स्पीड कधी लागलं बैलाला?
बैलाला सेमीला जास्त पीठ लागलं, गटाला बी पीठ जादाच लागलेलं आहे.
सेमीला जास्त लागलं. हम्म. तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
हा, फायनलला बी पीठ सगळ्यात जादा लागलं.
बर, मोन्याबाईचं हे कितवं मैदान तीन फेऱ्याचं?
हा, हे दुसरं मैदान एक आमचे ते आमच्या भागात पळाला होता संभाजीनगर मध्ये.
दुसरं. पहिल्यांदा कधी पळवलेला? तुमच्या भागात पळवलेला. आणि रेग्युलर कोणत्या ह्याच्यात पळवता त्याला?
रेग्युलर काय बिनजोड मध्ये आमच्याकडे.
बिनजोड मध्ये सेकंदाला वगैरे?
हो, सेकंदाला बोलतो.
बरं, तिथं काय काय रेकॉर्ड आहेत मोन्याबाईचे?
त्याचे रेकॉर्ड तिथं दुसरा तिसरा करतो.
दुसरा तिसरा करतोय.
हो, आज बोला
आज इथं गुलालात आलाय. आता परत आपल्याला कोणत्या मैदानात मोन्याबाई बघ- बघायला मिळेल?
म्हण्या भाई, आता तिथं आदातचं मैदान लागेल तिथं लवकरच शंभर टक्के
त्या तिथं शंभर टक्के. बर, आणि ह्याचं मोन्याबाईचं तुम्ही ट्रेनिंग वगैरे कसं घेता? त्याला चालवणं, पोहणी वगैरे काय?
चालवणं त्याची तर आठ दिवसाला ट्रेनिंग असते.
आठ दिवसाला फेरे वगैरे त्या त्या पद्धतीने काढले जातात.
हा, हो, आठ दिवसाला.
आणि रोज रतीब वगैरे कसा ठेवला जातो?
रतीप डाळ वगैरे राहते, दूध राहतं, एवढंच ते हे राहत.
बर, चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
एवढे.
मित्रांनो, आज आपण बरडच्या मैदानात आहोत. आज बरड येथे जे एक आदत एक बैल मैदान पार पडले, या मैदानामध्ये खुंटेकरांचा पिल्या हा पाचव्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. ऋषिकेश शिर्के.
बर, आज अं, पिल्याचा पायरा कोण होता?
स्वामी होता, लाटेकरांचा स्वामी. स्वामी हा.
लाटेकरांचा स्वामी का? अं, कसं काय पायऱ्याचं नियोजन करण्यात आलेलं?
पायऱ्याचं नियोजन आपला स्वप्नील भाई इंद्रजित मच्छी जे ओनर, त्यांनी हा पायरा केलाय.
हा, त्यांनी हा पायरा केलेला.
त्यांच्या घरचाच वासरू आहे. हा,
ह्याच्या अगोदर ही जोड कधी पळवलेली का एकत्र?
गेल्या चार तारखेला पडलेली आपल्या गटाला कन्याची वगैरे गाडी मारलेली, पण सेमीला काय अपवाद होऊन मार खाल्लेला गाडीने.
हा, बर, आणि आज परत दुसऱ्यांदा ही जोड पळवली आणि फायनलला गुलालाची मानकरी झाली.
हा, परत तीच गाडी. हा, गुलाला मार पात्र झाली.
ह्याच्या अगोदर आपल्या पिल्याची कोणकोणती मैदानं झालीत?
आपल्या पेडगावला पण हिंदकेसरीत सात नंबर क्रमांक केलता.
बर
पेडगाव आझाद हिंदकेसरी, अं, खांड्यातला एक नंबर केलाय. असं परत बावडा केसरीला दोन नंबर केलता.
बर,
लाटे मैदानात पाच नंबर केलता.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसवलेला?
चेतन ड्रायव्हर.
चेतन ड्रायव्हर का?
हा, नेहमी नाही पण आज बसवलेला.
नेहमी तेच असतात. बरं, आता पिल्याला तुम्ही रोज दावणीला बघताय, पिल्याचं दावणीचं वागणं कसं आहे आणि मैदानात आल्यानंतर सुट
हा, एकदम शांत. मैदानात बी शांत. न्यायचा झोपायचा, मारायचं नाही, काय नाही, काय नाही. एका हातात सुट्टी.
सुट्टीला एकदम शांत आहे.
स्पीड जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला भेटतं, काय विषय नाही.
बर, जा- सुट्टी झाल्यानंतर तळातलं पिल्याचं स्पीड कसं आहे?
एक नंबर. बैल घाला काय घाला, एक नंबर.
आणि बर, शेवटपर्यंत एका स्पीडनं पळतो का तोंडाला जास्त स्पीड?
एकच एका स्पीडनं तोंडाला वाढतो वाढतो.
बर, आणि अं, त्याला आता मला सांगा, जर पब्लिकला बैल लागला तर कसं काय पळतो?
हा, काहीच अडचण नाही, नाही अडचण काय.
काय अडचण नाही, म्हणजे चारी खांदी फिट आहे आपला, डावी खांदी फिट आहे.
डा डावी खांदी फिट. आपण उजवीने फक्त अपवाद दोन वेळा झुपलाय.
बर
दोन वेळा, एकदा बिनजोड केली, एकदा आपल्या विंगला गेलतो तिथं कडेन लागलेली, तिथं कडेन झुपल्याला.
बर, आणि अं, हे जे आजपर्यंत टोटल गुलाल किती झाले?
तिथं आजचा धरला तर नऊ गुलाल झाले टोटल, नऊ.
नऊ गुलाल झाले त्यात.
आणि बिनजोडला आजपर्यंत आम्ही एक पण गुलाल हारलो नाही, तेवढ्या जिंकलोय.
बर, जेवढ्या बिनजोड केल्या त्या सगळ्या, बरं, रेकॉर्ड अबाधित आहे त्याचा.
हा, आबाधित आहे
बर, आणि आता ह्याचं ट्रेनिंग तुम्ही घरी कसं कसं घेताय?
आपलं साधारण. असं आम्ही काय वेगळं करत नाही, म्हणजे जे आपलं रेग्युलर करतो तेच.
त्याचं फेर चालायचं, पोहणी वगैरे?
चाल चालावणी पवनी फक्त टायमिंगला असते.
बर, आता आज गुलाल घेतलाय म्हणजे आनंद भरपूर झालेला आहे, पण ज्या दिवशी स्प- पिले आपला गुलाल घेत नाही त्या दिवशी मानसिकता कशी राहते?
भरपूर आहे. हा, मानसिकता काय नाही, आम्हाला याचा विश्वास आहे. फक्त आजपर्यंत शेजारचा आम्हाला चांगला लागत नव्हता, आज फक्त पहिल्यांदा आदत चांगला लागलाय आणि आज गुलाल झाला.
आणि चांगलं. बर बर
पेडगाव नंतर पहिला गुलाल आहे. डोळ्यात अक्षरशः पाणी आलं सीमेचा काढल्यावर.
बर, म्हणजे बऱ्याच गॅप नंतर आता गुलाल दावणीला आलेला आहे. घरी दावणीला किती बैल आहेत अजून?
आता हे हा एकच आहे, हा हा ह्यांचा विशाल गायकवाडांचा, तो पण चांगला पळतोय, त्याचं बॅच पहिलंच मैदान आहे.
बर बर त्याचं पहिलंच मैदान, पलीकडचे दोन आहेत अजून.
आणि पलीकडचे दोन आहेत. हा,
चालेल दादा, आता याच्यानंतर साधारण किती दिवसाच्या गॅपनं तुम्ही पिल्याला बाहेर काढणार?
आठ ते दहा.
आठ ते दहा दिवसाचा गॅप देणार.
हा गॅप.
म्हणजे आता पुढच्या कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल?
आता पंधरा तारखेचा एक पायरा चाललाय, तो जर झाला तर फिक्स पंधरा तारखेला मारणार.
बर, चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा आहे स्वामी, लाटेकरांचा स्वामी, जो आज बरडच्या या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय आणि स्वामीचा पायरा होता खुंटेकरांच्या पिल्याबरोबर. मित्रांनो, आज आपण बरड मैदानात आहोत. इथे एक आदत एक आदत एक बैल हे मैदान पार पडलं. या मैदानामध्ये दैवत गोवेकर आणि सागर शेळके लोणंद यांचा छोटा सोन्या आणि विजय फौजी आणि अजय पाटील यांचा मथुर हे आज पंचम क्रमांकाचे चतुर्थ क्रमांकाच्या गुलालाचे मानकरी ठरलेत.
पाटील. चौथा चौथा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मथुर बरोबर कसं काय पायऱ्याचं नियोजन करण्यात आलं?
पायऱ्याचं नियोजन झालं आधी एक पाच सहा दिवसापूर्वी की गाडी हाण.
पाच सहा दिवसापूर्वी झालं.
हा,
कशी पळाली गाडी, गट, सेमी आणि फायनल?
गाडी चांगली पडली, पण आमचं फायनलला आमची चूक झाली की आम्ही हाय अशी गाडी हाणायला लागलो, ह्याला डावीनं त्याला उजवीनं.
बर
आम्ही गाडी उलटी केली, त्याला डावीनं केला आणि ह्याला उजवीनं, त्यामुळे थोडा हा थोडा मार वाचला.
बर, त्याच्यामुळे स्पीडला थोडस मार पडले का वाटतंय? बरं, आता सोन्याला आज पळलाय, ह्याच्यानंतर किती दिवसांनी परत पळवायचा?
बारा तारखेला पटरावाडीला आदत
बारा तारखेला पठारवाडीच्या मैदानामध्ये. त्यावेळेस पायऱ्याचं काही नियोजन झाले?
झालाय पायरा.
बरं, आज सोन्या आणि मथुर ही पहिल्यांदाच पळले ना?
हो, पहिल्यांदा पडलं.
पहिल्यांदाच. कसं वाटतंय स्पीड?
स्पीड चांगलं आहे, सेमीकडे पास केला नऊ नंबर तासानं, चांगलं एक दीड टांग्याच्या अंतरानं केला.
हा, ह्याच्यानंतर आपल्याला हा पायरा परत पाहायला मिळेल काय?
शंभर टक्के नक्की.
नक्की मिळेल ना? आणि आज आता गटाचं स्पीड कसं काय होतं, सेमीचं कसं होतं आणि फायनल?
गटाला बी आम्ही खुल्ला गट काढला, टांग्या दीड टांग्यानं, सेमी बी खुल्ला काढला.
फायनलला फक्त दोन नंबर तासाला गाडी तुम्ही खांदी चेंज केल्यामुळे थोडासा.
गाडी लागली आणि आम्ही खांड चेंज केलं, त्यामुळे प्रॉब्लेम.
बर, सोन्याचं आता रोजचं ट्रेनिंग वगैरे कसं देते? आता एवढ्या दिवसाचा गॅप आहे, त्या गॅपमध्ये काय त्याला चालणं, पोहणी काय नाही ना?
ट्रेनिंग वगैरे तसं चालणं बिलणं काय नाही त्याला, एका डाव्या वगैरे मोकळा असतो, काय काय दोन्ही कासरा सोडायचं द्यायचा, मोकळा सोडून त्याचं काय नाही पळतो.
बर बर चालेल चालेल दादा, आता भरपूर उशीर झालेला आहे दादा, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, तुम्हाला बी तुमच्या चॅनलला बी शुभेच्छा.
Thank you. मित्रांनो, आज झालेल्या एक आदत एक बैल या मैदानामध्ये बरड येथे इस्लामपूरकरांचा पाखऱ्या हा सहाव्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय. पाखऱ्याचा पैरा हा जालनावाल्या छत्रपती संभाजीनगरवाल्यांचा मोन्याबाई हा होता. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शशिकांत दाहिंजे.
बर, आज पाखरे आणि मोन्याबाईचा पैरा कसा काय जुळून आला?
फोन शरदचे मनोज राऊत आणि पप्पू दडस आणि शरद ड्रायव्हर यांनी पाठीमागच्या काही दिवसापूर्वी हा खोंड आम्हाला म्हणली होती येणार आहे तिकडून, आपली गाडी हाणायची आहे.
हा बर
मग ते हाणायची आहे म्हणल्यानंतर ठीक आहे म्हणलं हाणू. त्यांनी नियोजन केलं होतं आज.
आणि गाडी पळाली चांगली.
बरं, आज गट, सेमी आणि फायनल अशा तीन फेऱ्यात अं, सगळ्यात जास्त स्पीड कधी लागले?
फायनलला.
फायनलला.
हा.
आणि आपला पाखऱ्या कोणत्या खांदी पळतोय?
अं, दोन्ही खांद्यानं कडनं पळतो. आता फायनलला उजवीनं कडन होता.
उजवीनं टाकलेला कडन.
हा, सात नंबर.
कितव्या तासाला होता? सात नंबरला पळून त्यानं आता सहावा क्रमांक केलेला आहे.
स- सहावा क्रमांक.
हा हा पाखऱ्याचा कितवा गुलाल आहे?
अं, तेरावा चौदावा चौदावा आहे.
आणि आपल्याकडे कधीपासून आहे पाखऱ्या?
अं, एक अं, आठ महिने झाला.
आठ महिन्यात टोटल तेरा चौदा गुलाल आपल्याला आले.
हा हा हा.
काय वाटतंय?
आणि आम्ही दहा दिवसाच्या दहा ते पंधरा दिवसाच्या गॅपनच खोंड पळवतो. आम्ही दाट खोंड पळवत नाही.
बरं बरं, नाही चांगलं आहे. आणि एवढा दाट पळवायला पण नाही पाहिजे, कारण त्याच्यानंतर बऱ्याच बऱ्याच दुखापती, गंभीर आजार वगैरे होत आहेत. आता रोज त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं पाखऱ्याचं?
अं, संगोपन अं, का नियोजन म्हणजे
संगोपन सुद्धा सांगा आणि अ, बाकीचं खाण्यापिण्याचं नियोजन.
अं, संगोपन अं, अं, संगोपन अं, आम्ही कंटिन्यू रोज दोन किलोमीटर बैल अं, चालवतो कंटिन्यू रोज.
रोज.
हा, सकाळचा आम्ही दोन किलोमीटर बैल चालवतो आणि खुराक अं, डाळ, खपरी आणि मक्याचा भरडा, गव्हाचं पीठ हे असतं.
बर,
अं, आणि मकाचा चारा.
त्याला फेरा वगैरे
अं, फेरा नाही, कंटिन्यू बैल अं, मैदानात.
दर आठ दहा दिवसाला पळवायचा.
हो हो, कंटिन्यू दोन फेर तर कायम असत.
बर
कंटिन्यू बैल फायनलला असतो.
बर, आता आज अ, पाखऱ्या पळलाय, ह्याच्यानंतर आपल्याला पुढच्या कोणत्या मैदानात चाहत्यांना पाखऱ्या दिसू शकतो?
अं, पंधरा तारखेच्या.
पंधरा तारखेच्या मैदानाला.
हम्म.
आणि पुसेगाव हिंदकेसरीची तयारी कशी चालू आहे?
अं, चालू आहे.
चालू आहे. पैऱ्याचं वगैरे नियोजन केलेलं आहे?
चाललंय चाललंय पायऱ्या.
आणि काय अपेक्षा आहे आता पुसेगावला ह्या वर्षी पाखऱ्याकडून?
अं, पाखरेकडून गाडी राहावी ईश्वर चरणी माझी प्रार्थना आहे.
चालेल चालेल दादा, या मैदानासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा आणि येणाऱ्या सर्व मैदानांसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आज बरड येथे पार पडलेल्या एक आदत एक बैल या मैदानामध्ये खडकी मलवडीकरांचा सर्किट एके फोर्टी सेवन हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
राहून द्या, आधार पडले गेडावानी करतो ते.
बर चला दादा, नमस्कार.
हा हा नमस्कार.
आपलं नाव काय?
निखिल बिचुकले.
बर, आज एके फोर्टी सेव्हनचा पैरा कोण केलेला?
अं, सोन्या ड्रायव्हरने केलता, आर के गौंड साहेब गुणवर यांचा नखऱ्या.
हा, कसं काय पैऱ्याचं नियोजन जुळून आलं?
ती सोन्या नियोजन केलत, सोन्या त्याची गाडी आणतो, त्या साहेबांची गाडी आणतो सोन्या.
बर बर. आणि आज आता गट, सेमी आणि फायनल सगळ्यात जास्त स्पीड कोणत्या फेरायला लागलं?
फायनलला जास्त स्पीड लागलं.
फायनल.
अं, गटाला बैल थोडा कमीच पळतो मापात आणि सीमेला सोन्या ड्रायव्हरचा पोत्यात पाय गुतल्यामुळे जरा सीमेत अं, थोड्यात निघला, एक अं, दोन तीन फुटात.
हा, फायनलला कोणत्या तासाला लागलेला बैल?
फायनलला सहा नंबर तासा.
सहा नंबर तासामध्ये होता.
हा
बर, आणि आता आपल्याला अं, हे सांगा की सर्किट एके फोर्टी सेवन कोणत्या खांदी पळतोय?
हा डावी खांदी प- पळतो.
डावी खांदी पब्लिकला सुद्धा एकदम फिट आहे, काही टेन्शन नाही.
हा हो हो, डाव्या खांदी पळतो हो.
आणि ह्याला ज्यावेळेस पैरा शोधायचा असतं त्यावेळेस दुसऱ्या बैलामध्ये काय क्वालिटीज आपल्याला चेक कराव्या लागतात?
हा बैलाला भरपूर तडाखा आहे, खाली तडाखा लागतो, बैल चांगला पळणार असला की.
बर, म्हणजे पैऱ्याला पण तेवढाच तळ पाहिजे.
हा, तळ पाहिजे.
हा, आणि आता समजा आता हे एक आदतला नऊशे फुटाचा पल्ला आहे, पण जर ह्याला ओपनला पळवायचा असेल तर साधारण हजार फुटाच्या पल्ल्याला कसा पळू शकतो बैल?
हा, बैल सातशेला बी तेवढाच पळतो, आठशे फुटाला बी तेवढाच पळतो आणि हजार फुटाला पण तेवढाच पळतो.
तेवढाच पळतोय, त्याच्या स्पीड मध्ये
हा,
बैलाला जेवढी गाडी दट्ट्या लागून असेल चिकटून
काही कमी नाही. हा, अजून जोरात स्पीड वाढणार त्याचा.
जी हा जाणार. हा,
बरं, आता साधारण आज पडल्यानंतर तुम्ही एके फोर्टी सेव्हन ला किती दिवसाच्या गॅपनं परत मैदानात?
एक सात आठ दिवसाचा गॅप देतोच.
सात आठ दिवसाचा गॅप.
हा, आठ दहा दिवसात देतोच गॅप आम्ही.
आणि त्या सात आठ दिवसामध्ये त्याला अ, म्हणजे ट्रेनिंग वगैरे काय असतं का? फेरा, पोहणी, चालवणे, एक पोहणी एक हलक्यातली.
ट्रेनिंग चालवणे असते, पोहणे असते, एक पोहणे असते. हा, अंगण
आणि रोजचा रतीब कसा आहे त्याचा?
रतीब काय सकाळ दोन्ही टायमिंग रतीब आहे.
बर,
विठ्ठल नानाचा रतीब आम्ही वापरतो,
विठ्ठल नाना.
कोणता?
विठ्ठल नाना बुतकरांचा
समर्थ कॅडर.
हा,
समर्थ कॅटल फीडचा, आणि त्याचा
बर
समृद्धी.
अतिशय चांगला रिझल्ट आहे.
हा,
बैल त्या रतिबामुळं थोडासा रागीट बनतोय बैल आणि असा चक चकचक येते त्याच्या अंगावर.
बर, त्याचा इफेक्ट.
आम्हाला नानाने नानाने बरं रतीब नेताना सांगितलेलं आठ दिवस चारा, नंतर मला सांगा.
बर बर, म्हणजे तुम्हाला त्या कॅटल फीडचा चांगला अनुभव आलेला आहे.
हा, चांगला.
अनुभव आला.
बै- बैलाच्या तब्येतीत सुधारणा जाणवते तुम्हाला.
हा, आणि बैलाला करंट जास्त आला.
हा, राग पारा चढतोय बैल.
करंट म्हणजे पळ पण चांगला वाढलाय त्याचा.
हा, पळ पण चांगला वाढला आणि बैल थोडा उरात भरलेला कप झालत.
हा,
बैल चोळून आणल्यापासून फुल स्पीड लावायला लागला बैल.
बर, आता आज पहिलं मैदान म- प्रथम क्रमांकाचा मानकरी.
चोळून आणला पहिलंच मैदान एक नंबर.
हो,
ह्याच्या अगोदर त्याचे प्रथम किती गुलाल आहेत?
अं, प्रथम सोळा प्रथम म्हणजे गुलाला तर सतरा
प्रथम गुलाला सतरा आठचं मैदान आहे,
हा,
अठरा मैदान आहे.
म्हणजे जुन्या मालकाकडं आपण घेतल्यानंतर पहिलंच मैदान आहे.
त्यातले. बर, आपल्याकडे कधी झाली खरेदी?
एक पंधरा दिवस झालं.
आता आहे पंधरा दिवस
पंधरा दिवस. आणि हे पहिलंच मैदान.
अं, तिसरं मैदान आहे.
दोन मैदान आम्ही सेमी टाका टाकीत जात होतो,
हा,
बर,
तिसऱ्या मैदानाला राहिलो.
आणि तिसरं मैदान एकच नंबर केला.
तिसऱ्या मैदानात गुलाल दिला तो सुद्धा एक नंबरचा.
हा, हो,
एक नंबर.
काय आनंद आहे.
एक लय आनंद आहे भरपूर.
घरी सांगितले का नाही फोन करून?
हो, घरी झाला, घरचे आले
घरचे आल्यात, घरची गाडी आली आम्हाला, फायनलला गाडी आली घरची सगळी.
सगळे.
अं, कितीला झालेली खरेदी आपली?
पाच लाख रुपयाला झालते खरेदी.
आणि खरेदी करताना कुणी सुचवलेली की हा घ्यायचा म्हणून?
अं, बैल आमच्याकडे सांभाळा होता, आम्ही बैलासोबत असायचो.
बर बर बर
सोन्या सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकरांना थोडी अडचण आली.
बर,
सोन्या म्हणला बैल तुम्हाला द्यायचा आहे, ठीक आहे म्हणलं, घेतला बैल आम्ही.
चालेल चालेल दादा, आता भरपूर उशीर झालाय त्यामुळे मुलाखत आटोपती घेतोय.
हो हो,
तुम्हाला शुभेच्छा सर्वच मैदानासाठी.
धन्यवाद.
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 मित्रांनो, आज बरड इथे झालेल्या या मैदान एक आदत एक बैल या मैदानामध्ये गिरवीकरांचा सोन्या उर्फ बुंडा सोन्या हा सातव्या क्रमांकाच्या गुलाला सहाव्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. आणि आज सोन्याच्या पायऱ्यामध्ये कराड येथील शेनवडीचा अं, सोन्या उर्फ धोनी हा पायऱ्यामध्ये पळाला. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा त्यांना.
नमस्कार. आपण माझं नाव शिवाजी जाधव, गिरवी.
बर, आज सोन्या आणि दुसऱ्या सोन्याचा पायरा कसा काय जुळून आलेला?
हे लय बऱ्याच दिवसापासून गाडी हाणून हाणून चाललं होतं.
बर,
श चोराड्याला मैदान झालं तेव्हा तिथे पळालो, तिथे बघितलं होतं.
हा,
तेव्हा म्हणलं तिथनं नियोजन चाललं होतं गाडी हाणाची हाणाची, आणि ही महिना झाला नियोजन करून ठेवलं होतं आम्ही ह्या मैदानावर गाडी आठ तारखेला हाणू म्हणून.
बर,
ते म्हणजे म्हणले बोलले हाणू गाडी.
हा ना. आणि आज तुम्ही गट, सेमी आणि फायनल, तर ह्याच्यात सगळ्यात चांगलं स्पीड कोणत्या यायला लागलं?
शेमीला सगळ्यात जास्त गाडी पळाली, सगळी चांगली.
सगळ्यात चांगली पळाली त्यावेळेस कुठल्या मधल्या तासात होती ना?
मधले पाच नंबर तास होतं,
आणि फायनलला गाडी पब्लिकला लागली पहिल्या तासाला,
प फायनलला एक नंबर तास लागला, कडन लागल्यामुळं थोडं हे झालं, नंतर कमी कमी लागलं पेड.
त्यामुळे जरा स्पीड कमी लागलं का? सोन्या आपला दोन्ही खांदी पळतोय ना, पब्लिकला सुद्धा अडचण.
दोन्ही खांदे पळतो, काय अडचण पब्लिक सुद्धा पळतो, काय नाही.
बर, आज त्याच्याबरोबर जो पळला आदत, आता त्या आदत बद्दल काय सांगचाल?
हा आदत वासरू चांगलं, गटाला थोडं हे झालं, शिमेला चांगलं पळालं, चांगलीच गाडी पळाली तशी गाडी म्हणजे दोन्हीची चांगली गटू पळाली, काय अडचण नाही.
हा, हम्म,
शिमेला गाडी चांगली होती, शिमेत आमच्या शेजारी अं, उरुळी कांचे पिस्टनचं ते सोन्या होता एकवीस अं, बा- हे, बा- बावीस अकरा सोन्या होता आणि मुरुम शिंगट्याचा सुंदर होता आमच्या शेजारी.
बर, बा- बावीस अकरा सोन्या होता. आता सोन्याचं वैशिष्ट्य सांगा की ज्यावेळेस सुट्टीला तुम्ही खाली नेता,
सोन्याचं वैशिष्ट्य म्हणजे सोन्या असं झेंड्याकडे बघत गप्प उभा राहतो एका हातातच. ह झाल्यावर हातात नाही गेला कळत नाही सोन्या.
सुट्टीचं काही टेन्शन नाही सोन्याचं,
अजिबात नाही टेन्शन, माग नाही मोर अजिबात काय करत नाही, गप्प उभा राहतो एकदम.
काय टेन्शन नाही त्याचं. आणि त्याचा तळ कसा आहे?
तळ खालनं लय जाम तळ आहे, खालनं हात हातात राहिला तरी ह झालं की हातात गेला बी कळत नाही तो.
हा,
आणि खालनं पन्नास फूट हातात धरायचा त्याला.
आणि स्टार्ट टू एंड सोन्याचं स्पीड कसं काय?
एकच स्पीड, एकच स्पीड, एकाच स्पीडनं बोलतो.
एकाच स्पीडनं पळणार. मग ज्यावेळेस सोन्याचा पैरा तुम्हाला बघायचा असतो त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या बैलामध्ये अशी कोणती क्वालिटी बघता की गाडी नंबर करेल?
क्वालिटी खालनं बैल सोन्याला टिकल हे फक्त बघतो.
बर
मोर मग काय सोन्याची गाडीचं सोन्याचा ओढून लावतो, लावून मी जाऊन मी देत नाही मोर सोन्या.
बर बर.
खालनं फक्त सोन्याला बैल टिकला की विषय संपला.
आणि सोन्याच्या सुट्टीचं काम कोण बघतं?
मीच बघतो, स्वतःच बघतो मी.
तुम्ही स्वतःच बघताय. आता तुमचे सहकारी सुद्धा आहेत, त्यांच्याबरोबर बोलू आपण.
हा हाय ते. हा.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, निरंजन कदम.
बर, सोन्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
सोन्याला बद्दल काय सांगायचं, त्यांनी लय गाजवून ठेवलंय. पण आता जरा वयाचा आजारात न उठला, शिंग कापले आम्ही त्याचे.
हा
मग आता आराम देऊन आता पहिल्यांदाच बैल अं, म्हणजे आता चांगला पळायला लागला, गडबड काढतोय. पण त्याच्या जीवावर त्याला पायऱ्या चांगला भेटत नव्हता.
हा,
आज योग जुळून आला, त्रिकूट जुळून आला. सोन्या ड्रायव्हर खटावचा, ह्यो सोन्या तो पण सोन्या. गाडी चांगली पळाली, गटाला गाडी सुट्टीच पळाली. सेमीला धाकधूक होती सगळ्यांना, कारण चांगली गाडी होती ती, नंबरातली गाडी, नाव घेत नाही. पण आपल्या बैलात बी तेवढी धमक आहे. क- बैलाला जर पायऱ्या असतं ना, बैल कुणाच्या बी गाड्या मारणार. फक्त पायऱ्या असणं बैल खाली आहे. आम्ही लय मोठ्या पायऱ्यात खेळत नाही, बारक्याच पायऱ्या घेऊन पळतो. बैलाला हाय तळलंय, खाली बैल टेकला की ते त्याचा ते ओढून लावायचं काम करतो.
चालेल. आता सोन्या इथून पुढे चाहत्यांना आपल्याला कोणत्या मैदानात बघायला मिळेल?
आता सोन्या डायरेक्ट बारा तारखेला बघायला भेटेल.
बारा तारखेला पठारवाडीच्या मैदानात.
हा,
चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.